मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय Tenantable Repairs, अर्थात तुमच्या भाड्याचं घर तुम्हाला जेव्हा त्याची दुरुस्ती करायची असेल तेव्हा दुरुस्तीयोग्य असं जी बाब आहे त्याबद्दलची आज चर्चा करू. पहिली गोष्ट म्हणजे भाडेकरूसाठी मालमत्ता सुरक्षित आणि राहण्यायोग्य स्थितीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेली दुरुस्ती, त्याला आपण सामान्यरित्या झीज म्हणतो, ती झीज झाल्यानंतर त्याचं काय म्हणतात अधिक हानी न करता तेवढ्यापुरतं ज्या वेळेला रिपेअर करत असेल किंवा त्याची दुरुस्ती करत असेल तर त्याला आपण Tenantable Repairs असं आपण म्हणतो. उदाहरणार्थ अगदी लाईटचा बल्ब बदलणे, टपकणारा नळ दुरुस्त करणे किंवा कुठच्याही उदाहरणार्थ पाण्याची गळती होते, पत्रा फाटलाय किंवा त्याला डांबर लावणं किंवा पत्रा बदलणं किंवा कौलं फुटली आहेत मध्ये तर कौलं चेंज करणं. तर घर मालकाच्या परवानगी कधी लागते? ज्या वेळेला तुम्ही मेजर रिपेअर्स करता तेव्हा कुठेतरी जिथे बीम आहे त्या बीमला हात लावायचा आहे, बीम रिप्लेस करायचा आहे किंवा ज्या गोष्टीमधनं स्ट्रक्चरल समस्या येऊ शकतात अशा गोष्टी, अशा प्रकरणांमध्ये माळा नवीन बांधताय किंवा तोडताय, खिडकीच बदलताय, या गोष्टी करता त्याला गरज आहे. मात्र जेव्हा आपण म्हणतो Tenantable Repairs, प्लास्टरिंग करणं, रंग लावणं किंवा इलेक्ट्रिकचं वायरी चेंज करणं, ड्रेनेजच्या पाईप्स फुटला असेल तर तो बदलणं, नळ बदलणं, या गोष्टी करता म्हणजे सॅनिटरी आणि इलेक्ट्रिकल फिटिंग्स असेल, पाणी गळती असेल, याच्याकरता सहसा तुम्हाला मालकाची परवानगीशिवाय तुम्ही काम करू शकत नाही असं होत नाही. त्यामुळे स्ट्रक्चरल नसेल की ज्या गोष्टीला मालकाच्या परवानगीची गरज नाही आणि समजा त्यांनी Tenantable Repairs करायला घेतली तर मालक त्याचं काम ते थांबू शकत नाही, हे डोक्यात राहू दे. आता अलीकडेच हायकोर्टने एक चांगलं रुलिंग दिलं, खास करून इंदू ऑइल अँड सोप कंपनीला. त्यांनी त्यांच्या जुन्या 3 शीट या बदलायचं ठरवलं, कारण का त्या फाटलेल्या होत्या आणि BMC त्या लँडची मालक आहेत. BMCने त्यांना काम थांबवण्याची नोटीस दिली होती आणि त्याकरता त्यांनी हे प्रकरण उच्च न्यायालयात नेलं आणि उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं की फाटलेली टीनच बदलायचा प्रयत्न करतात, कुठेही लांबी रुंदीने कुठेही वेगळी टीन आणली, मोठी केली आणि बेकायदेशीररित्या काहीतरी करतायत असं काही नाही आहे. त्याच आकार आणि उकाराची टीन शीट बदलत असतील तर त्याकरता मालकाला ढवळाढवळ करायची गरज नाही. It is tenantable repairs आणि ते व्याख्यात येतं. त्यामुळे आजचा विषय हा Tenantable Repairs म्हणजे नक्की काय आणि त्याकरता भाडेकरू असे ज्या दुरुस्त्या करू शकतो का या विषयावरती होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.